उसने पैसे मागितल्याच्या रागातून गडहिंग्लजच्या महिलेचा खून, चोवीस तासांच्या आत आरोपीस अटक करण्यात गडहिंग्लज पोलिसांना यश. उसने दिलेल्या पैशांची मागणी वारंवार करत असल्याच्या रागातूनच गडहिंग्लज येथील महिलेचा गळा आवळून खून केल्याप्रकरणी पोलिसांनी चोवीस तासांच्या आत संशयित आरोपीस अटक केली आहे. गुरुनाथ उर्फ पिंटू भैरू चौगुले, राहणार हट्टी, तालुका गडहिंग्लज याला अटक करण्यात आले आहे. गुरुनाथचे किराणा मालाचे दुकान होते, मात्र बांधकामामुळे ते बंद करून तो एका ट्रॅक्टर शोरूममध्ये वॉचमनचे काम करत होता. दरम्यान आरोपीने घरबांधणी व गाडीसाठी बारा हजारांचे कर्ज काढले होते. मयत शोभा सदाशिव धनवडे हिच्याकडून त्याने दहा हजार रुपये उसने घेतले होते. त्याची मागणी ती वारंवार करत होती. त्याच रागातून शनिवारी त्याने तिला मोटरसायकलीवर बसवून आपल्या घरी नेले. ती बेसावध असताना तिचा दोरीने गळा आवळून खून केला. त्यानंतर अंगावरील सर्व सोनं काढून घेऊन तिचा मृतदेह कारमध्ये घालून ठेवला. रविवारी सकाळी गुरुनाथने शोभाचा मृतदेह अशोक आजरी यांच्या शेतातील विहिरीत ढकलला असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपअधीक्षक रामदास इंगवले यांच्या मार्गदर्शनाखाली तपास गतिमान करून पोलीस निरीक्षक अजय सिंदकर, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर व यांच्या पथकाने चोवीस तासांच्या आत खुनाचा छडा लावला.
दिनांक बावीस दोन पंचवीस रोजी गडहिंग्लज पोलीस हद्दीमधील राहणाऱ्या सौ शोभा सदाशिव धनवडे या त्यांच्या घरासमोर उभे असताना तिला एक अज्ञात इसमाने मोटरसायकलवर घेऊन जाऊन मेटाचा मार्ग ते I T आयकडे जाणाऱ्या रस्त्यावर अशोक आजरी यांच्या विहिरीमध्ये नेऊन तिची बॉडी मिळाली होती. या संदर्भाने तपास करण्याकरता आम्ही स्वतः Gadhinglaj P P I Ajay Shindkar व स्टाफ, आमच्या पोलीस स्टाफ तसेच रेस्क्यू टीम असे मिळून आम्ही बॉडी बाहेर काढली असता बॉडीवरती दागिने मिळून आले नाहीत. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन आम्ही आमचे एस पी साहेब आणि ॲडिशनल एस पी साहेब यांना माहिती दिली. त्या अनुषंगाने अपर पोलीस अधीक्षक श्री काटमोडे पाटील घटनास्थळी उपस्थित झाले. त्यांनी मार्गदर्शन केलं. घटनास्थळी P I L C B P I Shindkar Saheb, A P I Mulla, A P I Sagar Patil तसेच इतर अधिकारी एल सी बीचे यांनी सदर गुन्ह्याची गांभीर्य लक्षात घेऊन तपासाची चक्रे फिरवली. या या दरम्यान गोपनीय सतीश पाटील व आम्हाला माहिती मिळाली की गुरुनाथ उर्फ पिंटू भैरव चौगुले राहणार हट्टी बसवना मंदिर गडहिंग्लज यांनी या महिलेला घेऊन गेलेलं असं लक्षात आलं. सदर आरोपींनी त्या महिलेला घरी नेऊन त्याने उधार दहा हजार रुपये घेतले होते. ते मागणे मैत्रिणीनं मागल्या मागितल्या कारणावरून तिला दोरीने गळावरून खून केला होता आणि तिचे दागिने काढून घेतले होते. सदर महिलेचा खून त्याने त्याच्या असले उधारीचे पैसे व बारा हजार कर्ज बारा लाखाचं कर्ज परत फेडू शकल्याच्या कारणावरून चिडून जाऊन त्या महिलेचा खून केलेला होता. या गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित साहेब, अपर पोलीस अधीक्षक निकेश काटमोडे पाटील साहेब, पोलीस निरीक्षक शिंदकर साहेब, कळमकर साहेब, तसंच A P I Patil, A P I Mulla, Pawar madam, Gadge Saheb, Kapse Saheb, Chandgad, Ajara आणि स्थानिक एल सी बी गडहिंग्लज पोलीस या सर्वांनी संयुक्तपणे तपास करून चोवीस तासाच्या आतमध्ये हा सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. या गुन्ह्यात आरोपीने वापरलेली ओमनी गाडी आणि मोटरसायकल हस्तगत करण्यात आलेली आहे.